स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जर बघत असतील की उद्धव ठाकरे औरंगजेबा सारखे वागत आहे उद्धव ठाकरेंनी औरंगजेबाचं स्वरूप स्वीकारलंय त्यांना आता औरंगजेबी भाषा त्यांच्या कुणात येऊ लागली आहे काय बरोबरी करू शकता तुम्ही उद्धव ठाकरे अमित भाईची ज्या अमित भाईने मोदीच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचा कलंक तीनशे सत्तर कलम या देशामध्ये हटवून एक मोठ राष्ट्रीय कार्य केलं काश्मीर ते कन्याकुमारी एकसंग करण्याचं काम आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम मोदींच्या नेतृत्वामध्ये अमित तुम्ही एवढी खालची पातळी गाठली गा, आहे आणि त्यामुळं औरंगजेबी विचाराचे उद्धव ठाकरे तुम्हाला आता जनता झला शिकवेल नीच पद्धतीचं बोलले नीट पद्धतीचे वक्तत्व करणे कधी कर देवेंद्रजी बद्दल कधी अमित भाई बद्दल की महाराष्ट्राची जनता खपून घेणार नाही कारण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहिती आहे हिंदू मध्ये हिंसा हिंदू मध्ये हिंसा असा म्हणणारा राहुल गांधी त्याच्यासोबत बसणारा उद्धव ठाकरे याचं उत्तर उद्धव ठाकरे दिलं पाहिजे हिंदूला हिंसा म्हटली आहे आणि तो ते आता म्हणतात आहे ते अमित भाईवर टीका करताय जनता तुम्हाला खरंच जाब विचारल्याशिवाय राहणार आड़े मदे नहीं रहे तो तो। आरे उत्तर भाजपकडे तयार आहे आरेच कार्य उत्तर भाजपकडे तयार आहे जागा वाटपाचा निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तिघही नेते लवकरच बसणार आहे आणि आमच्या जागा वाटप चांगल्या पद्धतीने होईल आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रचंड बहुमता निवडून येईल डबल इंजिन सरकार केंद्रातलं आणि राज्याचं डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला न्याय देऊ शकत महायुतीला मत देण्यामध्ये संपूर्ण योजना या पुढच्या पाच वर्षाकरता वीज बिल माफी पाच वर्षाकरता मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योद्धा पुढच्या पाच वर्षाकरता शेतकऱ्यांना वेग रुपयात पीक योजना पाच वर्षाकरता पण समजा महाविकास आघाडीला एक मत गेलं साध्या वर्धात जरी केलं तरी हे संपूर्ण योजना बंद पाडतील जसं मोदीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री उत्था असताना पंधरा योजना बंद पाडल्या होत्या आताही सुद्धा यांच्या षडयंत्र आहे की मतं घ्यायचं आणि योजना बंद पाडायच्या पण मला विश्वास आहे महायुतीच्या जागा वाटप होईल प्रचंड ताकदीने होईल महाराष्ट्रात महायुती होईल आणि चौदा कोटी जनतेकरता डबल इंजिन सरकार काम करेल सत्तेचाळीस दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशामध्ये सरकार असणार आहे मी हे अभिमानाने सांगत नाही पण आम्ही ठरलो नाही आहे शिकलो आहे या पराभवातनं आम्ही शिकलो आहे एक तर आम्ही जिंकतो नाही तर शिकतो आहे या पराभवातनं खोटारणेपणा यांनी जो केला आमच्या महिला भगिनीला सांगितलं की अमर काळेला मतदान करा खटाखट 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 तीस तारखेला आम्ही आठ हजार रुपये देऊ तीन महिने वाट बघतायत आमच्या बहिणी वाट बघताय खोटे बोलले संविधान बोलले आदिवासीचा समान नागरिक कायदा त्या ठिकाणी आणून आदिवासीचा आरक्षण काढणार म्हणून खोट बोलले हा खोटाडेपणा आता चालणार नाही आम्ही सुद्धा आमची शक्ती तयार केली आहे आणि आम्ही या शक्तीचा नायनाट करू खोटाडेपणाचा नायनाट करू आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुती सरकार आलं बहिणींना उमेदवारी प्राधान्य असणार का आमच्याकडे महिलांना जास्त बहिणींना उमेदवारीचं प्राधान्य आहे आताही आमच्याकडे जास्त महिला भगिनी आमदार आहेत आणि भाजपचा नियमित महिला भगिनींना मोदीजींनी तेहतीस टक्के महिला आरक्षणाचा नारा दिला आहे आणि पुढच्या दोन एकोणतीस मध्ये दोन तेहतीस टक्के होणारच आहे पण त्यापूर्वी सुद्धा महिलांना प्राधान्य असणार आहे